नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 24 November 2025, वार सोमवार. दुपारचे वाजले, सायंकाळचे वाजले जवळपास आता 4:45 ते 5 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचा लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, काल काय आपण व्हिडिओ घेतला नाही, काही कारणास्तव व्हिडिओ घेता आला नाही किंवा आलोच नाही मी मार्केटला त्या, आणि कालचं काय अंदाज नव्हता आपल्याला. आणि आजची मंडी परिस्थिती काय तुम्ही बघू शकता. दररोजच्या म्हणजे आपण शनिवारी जो व्हिडिओ काढला होता त्याच्यापेक्षा उठाव थोडा कमी वाटतोय. तर बाजारभाव परिस्थिती काय जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सर्व बाजार तुम्हाला शाहू, आर्यमान 108, त्यानंतर 1057, आपले नवीन नवीन ज्या व्हरायटी आहेत त्या पण यायला लागले मित्रांनो. तर बाजारभाव परिस्थिती कशी जाणून घेऊ लोकल गुवाहाटी मालांची. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. कुठले?
कोपरगावची, कोपरगाव. करण भाऊ काय?
रामाशेट आहे का?
तुम्हाला व्हिडिओ मध्ये इकडे फिरवा व्हिडिओ.
कुठले दादा?
कोपरगाव.
कोपरगावचे.
गाडी त्यांच्या इकडे. मग व्हिडिओ जाणार.
डायरेक्ट पलटी आदित्य आड.
ओ, किती गेले माऊली?
11.5.
11.5. कुठले माल? क्वालिटी किती घेतला?
1150 रुपये रामाशेटनी घेतली गाडी. रामाशेटनी. हे बात नाही.
माऊली कुठले? कोपरगावचे.
कोपरगावची गाडी.
शाहू आहे का भाऊ आहे?
शाहू, शाहू, शाहू.
ऐकत तुम्ही व्हिडिओ काढ, तुम्हाला समजलं पाहिजे शाहू.
नाही, विचारावं लागत आहे समोरच्याला. आम्हाला समजत आहे, पण समोरच्या शेतकऱ्यांना समजलं पाहिजे.
इकडे लोक काय भाऊ म्हणते असं.
हा.
बैस गाडी.
ठीक, 1150 रुपये.
50-50.
कुठले?
काल चालू करतो.
कुठले सांगा ना. खेडगाव. बर, मीडियम साईज लोकल माल आहे, 700 पर्यंत मागितलंय. ठीक. शेवट आहे का चालू आहे बऱ्यापैकी?
शेवट आहे.
शेवटच. उगाव शिवडी, उगाव शिवडीचा माल आहे मित्रांनो, मीडियम साईज लोकल माल आहे. आर्यमान. काय मागितलं माऊली? 600 का 700 रुपये? 600 पर्यंत मागितला, दिला नाही मग अजून. काय अपेक्षा आहे तुमच्या आजची? 700 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. शेवट आले का बऱ्यापैकी चालू आहे अजून प्लॉट?
शेवट चालू.
व्हरायटी कोणती होती आपली? नंतरचे काही लागवडी आता हिवाळी आहे? यास शेवट आहे. बरं, चालतं. मालेगावची. कोणती व्हरायटी? आर्यमान. काय मागितलं आज?
750-800 मागू राहिले.
7.5-8 पर्यंत. तुमची काय अपेक्षा, काय रेटने जायला पाहिजे?
900 रुपये.
900 पर्यंत. काल 12 होते का?
नाही, 4 दिवस झाले.
काय रेट दिला होता तेव्हा?
700 रुपये.
700 रुपयांनी खाली झाली होती. बरं ठीक. आजची पण तीच आहे सरासरी मंडी परिस्थिती लोकलची. कसं काय तिकडे सध्या प्लॉट कसं काय आता?
नाही, काही नाही.
अवघड परिस्थिती. नंतरचे काही लागवड आहे आता नवीन?
नाही, काही नाही, काही नाही, काही
काहीच नाही लागवड, हा एवढंच शेवट आहे.
हा एवढ्यातच संपून जाईल. बस बस.
ठीक आहे चला.
800 रुपये.
योगी 35 उमराळे. बारीक माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. 108 आहे का?
हा.
कुठले?
मुखेड.
मुखेड. 600 पर्यंत मागू राहील. आजचं डाऊन वाटतं थोडं मार्केट.
हा, डाऊन वाटलं कालचा.
काल बारवा होते का? काय काय दिलं होता?
काल हाच माल 700 रुपये.
हा ना, ठीक.
हा.
आजचं तर 100 रुपये डाऊन आहे बघ जवळपास. ओके चालेल. आवरले प्लॉट का नवीन काही लागवड आहे?
आता आवरले, आता एक दोन कुडा नवीन लागवड आहे.
नवीन लागवडी काही आहे का?
हो, तीच केली.
कोणती व्हरायटी? 108. ओके चालेल चला, धन्यवाद. रोहित आरंगाव काय भाव मागितलं याला?
600.
600 पर्यंत. लोकल माल आहे बारीक, 600 रुपयेपर्यंत मागताय. ओके. आणि काल बारवा किती दिला होता याच्या आधीच कोडा?
याच्या आधी म्हणजे 8 दिवस झाले 500.
500 रुपये. म्हणजे मधल्या टप्प्यात कुठलेच नाही बा तुम्ही, थंडीमुळे टिकले.
माल आहे ना.
हा बरं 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 ठीक आहे चालतंय. नवीन काही लागवड आहे का तुमच्याकडे आता? नाही. धन्यवाद.
म्हणा आज
हा ना, काय परिस्थिती आहे इथून पुढची, काय वाटतं मंडी परिस्थिती लोकल मालांची?
गॅरंटी कमी लोकल मालाची.
ठीक,
लोकल नाही, कुठच्याच मालाची नाही राहणार.
ओके चालेल चला. काही तर म्हणत होते 15 डिसेंबर पर्यंत सरासरी टिकून राहिलं पाहिजे किंवा वाढेल अजून असं
नाही, तो एवढा दिवस नाही घेणार. 2-4 दिवसात मंडीचा पुरा चेहरा मोहरा समोर येऊन जाईल आता.
थोडंफार. हा ना,
हो.
ठीक आहे चालेल चला, बघू काय हो दादा.
हो.
मीडियम क्वालिटी माल आहे मित्रांनो, छोटे शेतकरी आले मार्केटला. कुठला दादा? शिंदवड. काय मागितलं आज? काय भाव मागितलं? मागितलंच नाही. ठीक आहे. शिंदवडचे शेतकरी मित्रांनो, काय परिस्थिती आहे आजची, काय मागितलं?
अजून नाही मागितलं, इतक्यात आलो.
इतक्यात आले का? ठीक आहे. कसं काय प्लॉट कसं काय आता सध्या तिकडे? प्लॉट आवरतच आले. ठीक आहे. अरे म्हणत होते की 108. ठीक चालेल. काल परवा काय भाव दिले होते?
काल परवा 650, 700.
याच रेटमध्ये देऊ. ठीक आहे, 7.5-7 पर्यंत चालते. मित्रांनो मोठा माल आहे, योगीचा आहे, क्वालिटी बघू शकता. 770 पर्यंत मागितलं ना याला पक्का 770 पर्यंत. कुठले? चिसगाव बहादुरी. योगी ना, 770 पर्यंत मागितलं.
किती हो? किती आहे? एक चार वक्कल वक्कल किती? काय भाव? वर पाहू का?
मग जाणवर
जाय रानावर. नाही, पाय बरोबर नाही माझे, पाय जाम.
हे पण वकील घ्या दादा.
किती वक्कल काय माहिती? कुठे? हा.
हे पण आहे का?
वकील एक म्हणता येते आता.
मंडी परिस्थिती काय चालू आहे का आजची मंडी परिस्थिती?
अजून काही निघाल नाही.
का बरं आज, का बरं रिलॅक्स?
समोर मार्केट डाऊन आहे ना, त्याच्यामुळे.
विक्री कमी जाईल.
त्याला काय भाई?
एकच म्हणतोय पण.
अभी कुछ नहीं लगा. बोलो ना.
ए दादा.
बोला ना.
बोल ना
दादा.
सांगितलं ना. काय नाना, का सांगितलं?
या मग हिशोब हिशोबाने.
850.
शेठ, काय नाही, घ्या ना तुम्ही, सांगेल ना तुम्हाला. 770 रुपये कॅश पेमेंट.
अजून काही नाना?
मग?
10 रुपये कमी करा.
10 रुपये वाढव.
काय रे?
कॅश पेमेंट घे.
मला घेऊन टाकी. एकच वक्कल.
विरांग आहे का?
विरान आहे काही? किती आहे काही? किती आहे विरान? काही विरानी पण किती आहे मग?
पाच वाजायचं किती निघत किती दाबून समजा. क्या भाव जा रहा है?
असं किती असं आता राहणार झाडावर निघणार. ते आता ते मोजीत बसावं लागलं आम्हाला कॅरेटमध्ये किती असते. जा रे, 7.5 रुपये लावून. माल पाना.
माल सुंदर आहे पण मार्केट नाही ना दादा.
असा माल आहे का बाबर यांच्या हातात असा? ए, देऊ का? 7.5, 7.5 राहिले ते 7.5 असं म्हणते. जाऊ नको देऊ. काय लावायचं? सांगितलं ना मी.
8.5 सांगेल ते ना, पुढचं बोला.
7.5ला पक्का आहे, घेऊ नका इथे.
सगळे 7.5 पक्की.
770. म्हणजे 770 रुपये कॅश पेमेंट. 20 किलो वजन ते.
पोचले ना.
बोल मिठाई.
770 पर्यंत मागितले, 850ची अपेक्षा आहे.
80 रुपये कर रे, 80 रुपये कर, चल. 880 चल.
800 पुरे. तिकडे 800 पुरे झाले.
बढिया माल है, माल तो बड़ा है.
चला बरं, आता भाव झालेला 800, जाऊ दे आपल्याकडे.
रामा दिला का?
चला, जाऊ दे.
800 दिला रामा.
भाऊ भाव केला तिकडून, आपला केला 800. चला भाऊ, 800 आपल्या.
गुवाहाटी माल है, सुपर.
आपल्या गाड्यावर कोणी कमी करायला लागलं का?
कॅरेट किती सांगा त्यांना.
कॅरेट किती?
पाहून आले ते वरती.
कॅट लावून वरती. 110 कॅरेट आहे ना? जाऊ, पुरा पुरा लागा, जाऊ.
800.
टाका वर.
ठीक आहे. काय भाव मागितले याला? 750 रुपये. ओके, ठीक आहे. दोन्ही 160च आहे ना? कसं काय तिकडं प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आता? नंतरच्या परत काही हिवाळी लागवडी काहीच नाही? हाय येच. ओके, चालेल.
कोणती आपली?
योगी.
योगी, योगी, योगी.
ग्राफ्टिंग आहे का?
नाही नाही, साधी आहे.
ठीक आहे. योगीचा माल आहे मित्रांनो, नवीन आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, सुपर क्वालिटी. बांगलाला चालेल ना? बांगलावाल्याने मागितलं का?
मागितलं नाही अजून. 8.5ने मागितलंय.
लोकलला का बांगलालाच मागितलं?
बांगला.
ठीक आहे, 8.5 पर्यंत मागितलं आहे आम्हाला. क्वालिटी बघू शकता. आता किती कुठं चालू आहे याचा?
चौथा आहे.
चौथा कुठं आहे? यस जी नाही चालणार, नाही चालणार. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे. मंडी परिस्थिती आपण बघितली. सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो. 7-7.5 रुपयेपर्यंत सगळ्यात गोळा माल, डॉलर माल आहे जे नवीन माल, ते 7-7.5 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. बांगलाच्या पावत्या मित्रांनो 7.5 प्लस आहे. सुपर क्वालिटी एक माल होता मित्रांनो, तो 800 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाला. त्याच्यावरती एकही माल आपल्याला मंडीमध्ये बघायला मिळाला नाही. आणि मित्रांनो, सरासरी जर बाजारभाव बघायला गेलं तर सरासरी बाजारभाव चालू आहे आज 6-6.5 रुपये. लोकल मालांची मंडी परिस्थिती राहील. सुपर माल जे आहे गुवाहाटी माल, ते 7 ते 700 रुपयेपर्यंत राहील. अशी मंडी परिस्थिती आजची आपल्याला वाटते मित्रांनो. काल काय आपण व्हिडिओ टाकला नव्हता, त्याच्यामुळं कालचा तर काय अंदाज नाही, पण आजची मंडी परिस्थिती अशी. परवाची मंडी परिस्थिती बरी होती, कालची मंडी परिस्थिती थोडी खालावली आहे. व्यापाऱ्यांचं काही म्हणणं आहे का पुढे विक्री कमी झाल्या, हे झालं, ते झालं. बघूया उद्याची परिस्थिती काय राहते. आत्ता तरी पाहिजे तेवढे असे व्यवहार, आत्ता पण जवळपास 5 वाजले तर व्यवहार पाहिजे तसे काही चालू नाही. नाही तर या टायमाला पूर्ण गाड्यांची लगबग चालू राहते आणि गाड्या मंडीतून सुटत पण राहते, येत पण राहते. धन्यवाद.